आज दिनांक 7 सप्टेंबर 2024, आज गणपतीरायाचं आगमन आहे आणि आपण आधीच सांगितलेलं होतं की पोळ्यानंतर दुपारनंतरचा दररोज पाऊस पुढील 15-20 दिवस असंच चित्र राहणार आहे. मात्र कुठे जोरदार बरसणार, कुठं मध्यम, कुठे हलक्या सरी, पण ह्या इथून पुढला पाऊस त्यातला खास करून 10 नंतरचा व 10च्या आधीचा थोडी मध्यम ॲक्टिव्हिटी राहील. मात्र 10च्या पुढली ॲक्टिव्हिटी ही मोठ्या स्वरूपातली राहू शकते, 9, 10 ते 14च्या 15 जवळपास. कारण ऊन तापल्यानंतर जो दुपारचा पाऊस येतो याच्यामध्ये डेंजर ॲक्टिव्हिटी जे क्युमुलस क्लाउड, क्युमुलोनिम्बस क्लाउड हे फॉर्मेशन होतात. जास्त हाय वरच्या दिशेला जास्त हाईट पकडतात, त्यामुळं त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात मेघगर्जना, कडकडणाऱ्या विजा पडतात. ज्या शेतात जे शेतकरी काम करतात किंवा शेतमजूर काम करतात त्यांच्यासाठी हा परतीच्या पावसादरम्यान एक ॲक्टिव्हिटी खूप डेंजर असते. त्यामुळे आपण एकच्या आधी किंवा 1 वाजल्याच्या आधीच आपण आपले कामं उरकून आपण सुरक्षित असं वातावरण येताच आपण सुरक्षित ठिकाणी आपण गेलं पाहिजे. कारण विजेचा जो व्होल्ट असते हा खूप भयंकर असतो, त्याच्यामध्ये वाचूच शकत नाही माणूस जर वीज पडली तर. त्यामुळे आपण अशा वातावरणापासून सावध असलं पाहिजे, कारण हा परतीच्या दरम्यानच कडाडणाऱ्या विजा पडतात, वादळवारा सुटतो. अजून वादळवाऱ्याचा पाऊस अजून किमान लागला नाही. ज्यावेळेस जास्त टेम्परेचर वाढणार, जवळपास त्याचं शेवटच्या 15 ते 16 तारखेच्या नंतर त्याच्या तापमानात वाढ होईल. तापमानात वाढ झाली म्हणजे तो त्या प्रकारचा पाऊस वादळा, तीव्र वादळवाऱ्यासह म्हणजे असे स्पॉट तयार करून तो पाऊस पडतो, सार्वत्रिक वादळवाऱ्याचा पाऊस पडत नसतो. आणि इथून पुढे अशाच प्रकारचा पाऊस आहे, सार्वत्रिक नाही, रोज स्पॉट पावसाचे तयार होतील आणि जिथं क्लाउड तयार होतील त्याच्या आसपास परिसरात जाऊन ते एक 20-25% क्षेत्र, जिल्ह्याचे 40-50% क्षेत्र असं रोज हा भाग तो भाग पावसात येईलच. आणि नक्कीच 12 ते 15 तारखेच्या दरम्यान एक अँटीसायक्लोन राजस्थानच्या जवळपास तयार होईल. येणारे कमी दाब क्षेत्र जे बंगालच्या उपसागराकडून येणार आहे, जे अजूनही सक्रिय आहे, मात्र ते स्टेट महाराष्ट्राकडे न येता ते उडीसाच्या किनारपट्टीलगत बंगालच्या खाडीतून ते बिहार मार्गे, MP मार्गे आपल्या उत्तर प्रदेशात येणार आहे. कारण आता पश्चिमी वाऱ्याच्या जोरामुळं ते आतमध्ये येऊ शकणार नाही, त्याच्यामुळंच ते उत्तर प्रदेशकडे जाणार आहे आणि तिथंच ते कमजोर पडणार आहे, कारण पश्चिमी वारे त्यावेळेस सक्रिय होतील. त्यामुळंच ते कमी दाब 14-15 तारखेच्या जवळपास ते कमजोर होऊन जाईल आणि तिथूनच वाऱ्याचा जोर जो राजस्थानकडून परतीचे वारे हे जोर धरतील 16, 17, 18च्या जवळपास. तिथून तापमान हळूहळू इन्क्रीज होत जाईल आणि आपला मान्सून एक्झिट होण्यास जोरात सुरुवात होईल. नक्कीच या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये मान्सून बऱ्यापैकी विड्रॉल होण्यास सुरुवात होईल.